हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळची वेळ आहे, तर आज मी भेंडी बनवणार आहे. आणि भेंडी स्वच्छ धुवून कट करून रात्रीच ठेवली होती. आदल्याच दिवशी ठरतं की सकाळी काय बनायचं आहे, त्यामुळे गडबड होत नाही सकाळी, कारण टिफिन द्यायचा असतो मुलीलाही मिस्टरांनाही. सो इथे मी भेंडीची भाजी बनवते आहे. आता रेसिपी अगदीच सिम्पल आहे, सो डिटेलमध्ये रेसिपी काही नाही सांगणार. जशी तुमच्या घरी बनते तशीच. कांदा, टमाटर, लसूण आणि बरेच जण लसूण घालत नाहीत भेंडीच्या भाजीत, पण मी आवर्जून घालते. आणि आणखी एक टिप म्हणजे जेव्हा भेंडी मी भाजून घेते ना तेलामध्ये भाजी करण्याआधी, त्यावेळेस त्यामध्ये लिंबाचा रस किंवा मग चिंच जी आहे मी घालते, जेणेकरून त्याचा जो चिकटपणा असतो, जो बुळबुटपणा असतो तो जाईल. तर इथे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि हे माझ्या दैनंदिन जीवनाचा एक भागच आहे असं म्हटलं तरी चालेल, सकाळी उठल्यावर गरम पाणी पिणं. तर बरेच दिवस झाले आपले व्लॉग्स आले नाहीत. याचं रिझन म्हणजे असं पर्टिक्युलर असं रिझन काही नाही आहे. थोडं तब्येत ठीक नव्हती आणि आणखी बरेचशी काही कारणं होती, त्या कारणामुळे. तर आता मी प्रयत्न करणार आहे की ॲटलिस्ट अल्टरनेटिव्ह डेजला माझा एकतरी व्लॉग जो आहे येईल. आणि आपलं जे आहे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे आणि यापुढेही खूप जास्त मेहनत आहे, सो ती मेहनत तर करावी लागणार आहे. सो स्टे ट्यून आणि असेच व्लॉग पाहत राहा. तर चला, इथे मी भेंडी परतून घेते आहे. भेंडी माझी तेलामध्ये परतून घेते आहे, तोवर मी माझं पाणी जे आहे मस्त पिऊन घेणार आहे. आणि मी ना माझं जे गरम पाणी प्यायचं असतं ना ते इथे गॅलरीमध्ये येऊनच पिते, कारण इतका छान पक्ष्यांचा किलबिलाट सकाळ सकाळी ऐकू येत असतो ना, खूप प्रसन्न वाटतं. आणि त्यासाठीच मी थोडासा वेळ काढून का असेना बाहेर समोर येते. आणि चला, पाणी पिऊन झालं. आता फोडणी, बेसिकशी फोडणी आहे, कांदा टमाटर घातलेला आहे. त्यानंतर मग लाल तिखट, मीठ, हळद वगैरे सगळं घालायचं आहे. मला मिरची घातलेली आवडते, पण मिस्टरांना लाल तिखट घातलेली आवडते. सो आज इथे लाल तिखट घालून मी बनवते आहे. सो त्यामध्ये भेंडी वगैरे घालून मस्त परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे, कारण त्यांना थोडासा रस असला की आवडतो. आणि मला जी आहे मिरची घालून सुकी जी भाजी करतात ना भेंडीची, तशी आवडते, पण मिस्टरांना अशा पद्धतीने आवडते. अशा किंवा मग यामध्ये दही घालते मी, याआधी शेअर केलेलं आहे दही भेंडीची रेसिपी. तर आज दही अवेलेबल नव्हतं म्हणून फक्त गरम पाणीच घातलेलं आहे. तर नक्की एकदा अशा पद्धतीने करून पहा आणि तुम्ही कशा पद्धतीने भेंडीची भाजी करता आणि कशा पद्धतीने तुम्हाला आवडते तेही मला सांगा.
सावकाश सावकाश सावकाश. Bye bye. तर गेले 20-25 दिवस झाले ना, घरचे जे फॅन्स आहेत हे साफ झालेच नव्हते आणि माझं जे गॅलरीचा डोर आहे तो दिवस रात्र ओपन असतो आणि इतकी जास्त धूळ येते ना आणि खूप जास्त धूळ फॅनवर जे आहे साचते आणि त्यामुळे ना वारं जे आहे व्यवस्थित लागत नाही. सो गेले 2-3 दिवस झाले मी मिस्टरांच्या मागे लागले होते की फॅन मला साफ करून द्या, कारण हे काम त्यांचंच असतं, कारण माझी हाईट व्यवस्थित पोचत नाही आणि कुठलंही इक्विपमेंट नाही आहे साफ करण्यासाठी जिथवर माझा हात पोचेल असं. सो मिस्टरांनाच मी हे काम लावते दरवेळेस, पण त्यांची टाळाटाळ चालली होती, म्हणजे त्यांना वेळ मिळत नव्हता ॲक्च्युली. सो म्हटलं राहू देत, आपणच हे करून घ्यावं. आणि अशी बरीचशी कामं असतात जी आपण करू शकत असतो, पण आपल्याला वाटतं की त्या जमणार नाही आणि आपण ते दुसऱ्यांवर ढकलत असतो, पण ॲक्च्युली ते तितकंसं काही जड नसतं. म्हणजे हे एक उदाहरण झालं, अशी बरीचशी जी आहेत कामं असतात. सो इथे मी खुर्चीवर खुर्ची ठेवून त्यावर पिलोज वगैरे ठेवून काही काही जुगाड करून जे आहे फायनली मी फॅन जो आहे, पंखा जो आहे स्वच्छ करून घेतला. आणि आता मग ठरवलं की हा बाबा हे आपण करू शकतो. आणि नेक्स्ट वेळ पासून ना मी मिस्टरांची जी आहे वाट पाहणार नाही, स्वतःची स्वतः हे क्लीन करून घेईन. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की माझ्या गॅलरीमधली जी झाडं आहेत थोडीफार, ती त्यांची मी पुरेपूर काळजी घेते आहे. म्हणजे जसं जसं काही करता येईल ते सगळं करते आहे, पण तरी देखील ना इथल्या क्लायमेटमुळे की काय माहीत कधी कधी थोडीशी ती अशी म्हणजे वाळल्यासारखी दिसतात, सुकल्यासारखी दिसतात. आता याच्या मागचं रिझन मला माहीत नाही आहे, मे बी इथल्या क्लायमेटमुळे असेल. तर त्यांना थोड्याशा एक्स्ट्रा केअरची जरूरत आहे असं मला वाटतं. सो मी जिथून ही झाडं वगैरे घेते ना त्या नर्सरीमध्ये मी गेले होते आणि त्यांना विचारलं. सो त्यांनी मला हे कंपोस्ट जे आहे सजेस्ट केलं होतं, तर तेच मी आज घेऊन आले होते. आणि त्यांनी सांगितलं होते की कुंड्यामधली ना एक एक इंच जे आहे माती खणून घ्या आणि त्यामध्ये हे कंपोस्ट मिक्स करून घाला असं त्यांनी सांगितलं होतं. आता बघू, I hope माझी जी झाडं आहेत सगळी व्यवस्थित सर्वाईव्ह करतील, कारण आणखी खूप जास्त झाडं मला ॲड करायचे आहेत. एकदमच नाही होणार पण हळूहळू मला ॲड करायचे आहेत. आता बघू या कंपोस्टचा कितपत फायदा होतो तो. तर मी तुमच्याशी रिव्ह्यूज आहे थोड्या दिवसात शेअर करेनच.
झाडांना कंपोस्ट वगैरे घातलं, झाडं सेट केली, पण ते शूटच करता नाही आलं. ॲट the end me clip add केलेली आहे. आणि आता मी आले आहे किचनमध्ये आणि मला आज दोन प्रकारच्या भाज्या बनवायच्या आहेत. एक आमच्यासाठी, ती म्हणजे मुळ्याच्या पानांची भाजी आणि मुलींसाठी मसूरची भाजी बनवणार आहे. तर इथे मी कांदा, टमाटर जे आहे मसूरच्या भाजीसाठी चिरून घेतलेलं आहे आणि मुळ्याच्या भाजीसाठी ना लसूण, कांदा आणि हिरवी मिरची. सगळ्यात आधी मी मुळ्याच्या पानांची भाजी बनवते आहे. तर इथे तेलामध्ये ना लसूण, कांदा आणि हिरवी मिरची जी आहे परतून घ्यायची आहे आणि दुसरीकडे मसूरच्या भाजीसाठी कांदा, टमाटर अशी बेसिकशी फोडणी जी आहे मी घालणार आहे. तर व्यवस्थित जे आहे फोडण्या आपल्या परतून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ना मुळ्याची पानं ही बारीक मी चिरून घेतलेली आहेत आणि 2-3 वेळा ती स्वच्छ करून घेतलेली आहेत वॉश करून, जेणेकरून त्याचा जो चुरटपणा आहे तो जाईल. आणि यावेळेस मी जी आहेत पानं वाफवून किंवा शिजवून वगैरे घेतलेली नाही आहेत, फक्त बारीक चिरून वॉश करून घेतलेली आहेत आणि फोडणीमध्ये ते आपल्याला घालायचे आहेत आणि फक्त ते आपल्याला परतवत राहायचे आहेत वाफेवर आणि झाकण लावायचं आहे, परतवायचं आहे, थोडंसं मीठ चवीपुरता घालायचं आहे. That's it. बाकी काहीच याला तामझाम नाही आहे. फक्त आणि पाणी देखील अजिबात घालायचं नाही आहे, फक्त आणि फक्त वाफेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. झाकण लावायचं आहे, परतवायचं आहे, असंच जे आहे याचं प्रोसेस जे आहे चालू राहणार आहे. आणि आणखी एका पद्धतीची मुळ्याची भाजी मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, जी माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे, बेसन पेरून. तर ती देखील तुम्हाला जर हवी असेल तर मला नक्की सांगा, मी लिंक त्या व्हिडिओची तुम्हाला नक्की देईन. आणि मसूरची भाजी अगदी बेसिक पद्धतीने, जसं कांदा, टमाटर, लाल तिखट, मीठ असं सगळं जे आहे घालून बनणार आहे. आणि मसूर जे आहे मी कुकरला 3 शिट्ट्या काढून शिजवून घेतलं होते. तर अशा पद्धतीच्या बेसिकच्या भाज्या आहेत आज रात्रीच्या जेवणाला बनल्या होत्या. तर जी मुळ्याची अशा पद्धतीची भाजी आहे ना, म्हणजे फक्त आणि फक्त वाफेवर काढून घ्यायची आहे आपल्याला आणि खूप चविष्ट भाजी बनते ही चपातीसोबत, भाकरीसोबत. आणि तुम्हाला मुळ्याची भाजी कशा पद्धतीची आवडते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, आणखी एक गोष्ट, मी ना खूप दिवसापासून ठरवलं होतं की जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल ना त्यावेळेस मी माझ्या चॅनलचं नाव जे आहे चेंज करेन, कारण मी माझ्या चॅनलच्या नावावर तितकीशी सॅटिस्फाईड नव्हते. मला वाटत होतं की माझं नाव, चॅनलचं नाव थोडंफार काहीतरी वेगळं असावं, पण ॲक्च्युली मी कन्फ्यूज आहे की मी चेंज करावं की नाही, कारण म्हणजे याच नावाने माझं चॅनल जे आहे मॉनिटाईज झालेलं आहे. सो मी थोडीशी कन्फ्यूज आहे. तर सो नक्की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी माझ्या चॅनलचं नाव जे आहे चेंज करायला हवं की नाही.
चला तर मग आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. आशा करते की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज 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 तुमचे कमेंट्स खूप इम्पॉर्टंट आहेत. तर जे जे काही प्रश्न मी विचारलेले आहेत ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चला तर मग भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या.